नागपंचमीचा सण काही दिवसांवर आला आहे. श्रावण महिन्यातील पहिला आणि महत्त्वाचा सण, त्यामुळे घरोघरी कोकणामध्ये केला जाणाऱ्या पातोळ्या कशा बनवायच्या त्याची साधी सोपी पद्धत आज आपण बघणार आहोत. कोकणामधील काही पदार्थाची चवच खास असते आणि त्यातील एक पदार्थ म्हणजे हळदीच्या पानात पारंपरिक पद्धतीने केल्या जाणाऱ्या पातोळ्या. ह्या अशा सुगंधित गरमागरम मऊसूत गच्च सारण भरून केलेल्या पातोळ्या आणि त्यावरून साजूक तुपाची धार. नागपंचमीच्या सणाला ह्या अशा पातोळ्या तुम्हाला कोकणामध्ये घरोघरी पाहायला मिळतील. ह्याचीच साधी सोपी पद्धत मी तुम्हाला आज सांगणार आहे. चला तर मग लगेचच पाहूया हळदीच्या पानातील पातोळ्या कशा बनवायच्या. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. सर्वात आधी आपण पातोळ्यांसाठी लागणारं सारण कसं बनवायचं ते बघूया. त्यासाठी गॅसवर मी एक पॅन ठेवला आहे आणि त्यामध्ये एक मोठा चमचा भरून साजूक तूप घातलं आहे. तूप चांगलं गरम होऊ द्यायचं आणि नंतर त्यामध्ये एक चमचा भरून खसखस घालायची. खसखसमुळे सारणाला खूप छान चव येते. आता ही खसखस मंद आचेवर आपल्याला 10 ते 15 सेकंद फक्त भाजून घ्यायची आहे. आता यामध्ये घरातली एखादी वाटी किंवा कपाचा वापर करून 2 घट्ट कप भरून ओलं खोवलेलं खोबरं घालायचं आहे. घट्ट दाब भरूनच आपल्याला ओलं खोबरं मोजून घ्यायचं आहे. त्यामुळे सारण आणि पारीचं वरचं जे आपलं आवरण आहे त्याचं अचूक प्रमाण बनतं. आता हे ओलं खोवलेलं खोबरं आपल्याला गॅसची आच मध्यम करून 1 ते 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. म्हणजे त्यामधला जो ओलसरपणा आहे, नारळामध्ये जो रस असतो तो आपल्याला थोडासा कमी करून घ्यायचा आहे. आता यामध्येच मी दाखवते एवढं 2 चिमूट आपल्याला मीठ घालायचं आहे. कोणत्याही गोड पदार्थात मीठ घातल्यामुळे त्याची चव दुपटीने वाढली जाते. आणि आपल्याला हे खोबरं असं परतून का घ्यायचं आहे तर आपलं सारण हे चिकट बनत नाही. जेव्हा आपण गुळाचा पाक करतो त्यामध्ये, त्यामुळे सारण चिकट होण्याची भीती असते, तर तसं होत नाही. दुसऱ्या दिवशीसुद्धा आरामामध्ये अजिबात त्यातून रस न गळता या पातोळ्या खाऊ शकता तुम्ही. पुढच्या 1-2 मिनिटातच असं सुटसुटीत खोबरं झालं, यामधला पाण्याचा अंश कमी झाला की लगेचच ह्यामध्ये 1 कप भरून बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. 2 घट्ट कप भरून आपण इथे ओलं खोवलेलं खोबरं घेतलेलं, त्यासाठी 1 कप गूळ पुरेसं होतं. व्यवस्थित गोडसर ह्या पातोळ्या तयार होतात. आता गॅसची आच मंद ठेवायची आहे आणि मंद आचेवर हा गूळ पूर्णपणे ह्यामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये पळीने असं दाबून घेऊ शकता, म्हणजे उष्णतेमुळे लवकर हा गूळ विरघळला जातो. इथे बघू शकता गूळ पूर्णपणे विरघळला आहे, तरीसुद्धा यामध्ये थोडासा ओलसरपणा शिल्लक आहे. त्यामुळे गूळ विरघळल्यानंतर सुद्धा एखाद मिनटं आपल्याला मंद आचेवर हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामधला ओलसरपणा कमी होईल. त्यानंतर ह्यामध्ये सर्वात शेवटी अर्धा चमचा भरून वेलची पावडर घालायची आहे.
सोबतच आज आपण गूळ घालून हे बनवतोय पातोळ्या, त्यामुळे थोडासा जायफळ यामध्ये किसून घालायचा आहे. गूळ आणि जायफळ याची चव अप्रतिम लागते. तुम्ही फक्त वेलची पावडर घातली तरी देखील चालेल. आता लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ही वेलची पूड आणि जायफळ आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे, म्हणजे स्वाद अगदी जसाच्या तसा टिकून राहतो. इथे आपलं सारण तयार आहे. आता आपल्याला हे पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. सारण गार होत आहे तोपर्यंत आपण पातोळ्यांचं जे वरचं आवरण असतं त्याची उकड कशी बनवायची ते बघूया. त्यासाठी गॅसवर मी एक कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये ज्या कपाने आपण गूळ खोबरं मोजून घेतलेलं त्याच कपाने 1 कप भरून पाणी घालायचं आहे. सोबतच 1 चमचा भरून साजूक तूप घालायचं आहे. यामुळे स्वादसुद्धा खूप छान येतो आणि एक प्रकारची चमकसुद्धा येते. सर्वात शेवटी थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि गॅसची आच मध्यम ते मोठी ठेवून याला एक उकळी आणायची आहे. आता लगेचच गॅसची आच कमी करायची आहे आणि एक घट्ट कप भरून आपल्याला यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आहे. तुम्ही तांदळाचं कोणतंही पीठ घेऊ शकता, मोदकासाठी पीठ मिळतं सुवासिक ते सुद्धा वापरू शकता किंवा घरात जे भाकरीसाठी पीठ वापरतो ते वापरू शकता. आता गॅसची आच मंदच आहे आणि ह्या गरम पाण्यासोबत हे पीठ आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं एकजीव झालं की लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि यावर झाकण ठेवून आपल्याला एक वाफ काढायची आहे. इथे एक लक्षात घ्या, गॅस बंद आहे आणि त्यानंतर झाकण ठेवायचं आहे, नाहीतर पीठ आपलं करपू शकतं. काही मिनिटांनंतर झाकण आपण उघडून बघूया. इथे मिश्रण कोमट झालं आहे, म्हणजे हाताला सोसवेल इतकं ते गरम आहे, फार थंड आपल्याला करायचं नाही. आता हाताने आपल्याला व्यवस्थित हे एकजीव करून घ्यायचं आहे. पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. शक्य होईल तेवढं सुरुवातीला हातानेच असं मळून घ्यायचं, अजिबात पाणी यामध्ये घालायचं नाही आणि लागलंच तर आपल्याला नंतर फक्त पाण्याचा हात घ्यायचा आहे. मी दाखवते त्याप्रमाणे हात ओला करून घ्यायचा आहे आणि हे पीठ चांगलं मऊसूत मळून घ्यायचं आहे. पाणी यामध्ये ओतायचं नाही. पीठ जर पातळ झालं तर मग पातोळ्या व्यवस्थित थापता येणार नाहीत. इथे बघू शकता चांगले 2 ते 3 मिनिटं हे पीठ मी थोडं थोडं पाण्याचा हात लावून मळून घेतलं आहे. बघू शकता किती मऊसूत झालं आहे. आता लगेचच आपल्याला याच्या पातोळ्या करायच्या आहेत. इथे मी हळदीची पानं घेतली आहेत, स्वच्छ धुवून आणि त्यानंतर पुसून घेतली आहेत. आता या पानांवर जो गडद भाग आहे त्यावर आपल्याला पातोळ्या थापायच्या आहेत. मागच्या भागावर पातोळ्या थापायच्या नाहीत, कारण तुम्ही बघू शकता शिरांचा भाग किती जास्त आहे, त्यामुळे पातोळी आपली फाटू शकते. त्यामुळे जो हिरवा गडद भाग असतो वरच्या बाजूला त्यावरच आपल्याला पातोळ्या थापून घ्यायच्या आहेत. आता आपण तयार केलेलं पीठ आहे त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. फार मोठे करायचं नाही, लिंबा एवढ्या आकाराचे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. आता पातोळ्या कशा बनवायच्या ते बघूया. त्यासाठी लाटी पुन्हा एकदा हाताने चांगली मळून घ्यायची, मऊसूत करून घ्यायची.
आणि जे हळदीचं पान आहे त्याला थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा आणि त्यावर हा असा गोळा ठेवायचा आणि ज्याप्रमाणे आपण वडे थापून घेतो त्याप्रमाणे आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. मध्ये थोडंसं जाडसर ठेवायचं आहे आणि कडेकडेने असं पातळ थापत जायचं आहे. जितकं पातळ तुम्हाला हे थापता येईल तितकं पातळ थापून घ्यायचं. म्हणजे असं दाब देऊन थापल्यामुळे ज्या पानांच्या शिरा आहेत त्याची नक्षीसुद्धा छान यावर उमटली जाते. बघू शकता मी किती पातळ हे थापून घेतलं आहे. आता ह्यामध्ये आपण जे तयार केलेलं सारण आहे ते एका बाजूला असं भरून घ्यायचं. भरपूर असं सारण भरायचं पण कडेला येता कामा नये याची काळजी घ्यायची. मस्त असं गच्च भरलेलं सारण असलं की पातोळ्या खायला सुद्धा सुंदर लागतात. आता हे पान आपल्याला दुमडून घ्यायचं आहे. मी दाखवते त्याप्रमाणे पान आणि पातोळ्या अशा दाबून घ्यायच्यात. कडेकडेने घट्ट दाब देऊन ही पातोळी अशी बंद करून घ्यायची, म्हणजे सारण पातोळी शिजवताना बाहेर येणार नाही. पातोळी बघू शकता किती सुंदर तयार झाली आहे. यावरची नक्षीसुद्धा तुम्ही पानांची बघू शकता किती सुंदर उमटली गेली आहे. अशाच पद्धतीने आणखी एक पातोळी मी तुम्हाला बनवून दाखवते. हे बघा, पान अगदी छोटंसं आहे तरीसुद्धा यावर पातोळी बनवू शकते. पानाला थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा, पिठाचा गोळा चांगला मळून घ्यायचा आणि यावर पातळ असा थापून घ्यायचा. यामध्ये सुद्धा भरपूर असं आपल्याला सारण भरायचं आहे. एका बाजूला मध्यभागी थोडंसं भरलं तरी देखील चालेल, म्हणजे ती कडेला येणार नाही आणि आपली पातोळी फुटणार नाही. आता ह्याच्या कडासुद्धा आपल्याला व्यवस्थित अशा बंद करून घ्यायच्या आहेत. पानांचा आधार घेऊनच पानासहितच आपल्याला ह्या कडा अशा दाबून घ्यायच्या आहेत, म्हणजे व्यवस्थित पानांच्या शिरा यावर उमटल्या जातात. हे बघा, दुसरी पातोळीसुद्धा आपली इथे तयार आहे. पानांच्या शिरांचा भाग बघू शकता किती सुंदर यावर उमटला गेला आहे. अशाच पद्धतीने एक एक करून सर्व पातोळ्या इथे मी बनवून घेतल्या आहेत. आता या पातोळ्या लगेचच आपण वाफवून घेऊयात. इथे मी पातोळ्या बनवेपर्यंत मोदक पात्रामध्ये पाणी घालून चांगलं खळखळून उकळवून घेतलं आहे. आता यामध्ये एक एक करून या पातोळ्या ठेवायच्या आहेत. तुम्हाला जर हळदीची पानं उपलब्ध झाली नाहीत, भेटली नाहीत कुठे, तर तुम्ही केळीच्या पानांमध्ये सुद्धा या पातोळ्या बनवू शकता. आता आपल्याला झाकण लावायचं आहे आणि मध्यम ते मोठ्या आचेवर फक्त 10 मिनिटाची वाफ घ्यायची आहे. इथे बरोबर 10 मिनिटं झाली आहेत. 10 मिनिटांनंतर झाकण उघडून बघूया. पातोळ्यांना असा हात लावून बघायचा, हाताला जर चिकट पीठ लागत नसेल तर पातोळ्या शिजल्या गेल्या आहेत असं समजायचं. आता या पातोळ्या लगेचच आपण सर्व करून घेऊया. बघू शकता प्रत्येक पातोळी किती सुंदर तयार झाली आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली, पातोळे बनवण्याची साधी सोपी पद्धत कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. या पातोळ्यांसोबत खाण्यासाठी मस्त असं घरचं कडवलेलं साजूक तूप. यातली एक पातोळी मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. बघू शकता मऊसूत आणि आतून भरगच्च सारण असलेली पातोळी. वरून अशी साजूक तुपाची धार सोडायची आणि त्यानंतर पातोळी खायची.
येत्या नागपंचमीला तुम्ही सुद्धा मी सांगितलेल्या पद्धतीने अशा पातोळ्या करून बघा आणि कशा झाल्या ते कमेंट करून मला नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि एखाद्या नवीन रेसिपीसह. धन्यवाद.